अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी सांगली येथे महाशिवरात्र फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे हा महोत्सव तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या काळात कल्पद्रुम क्रीडांगण नेमिनाथ नगर विश्रामबाग सांगली येथे होणार आहे या फळ महोत्सवात विविध फळांचं प्रदर्शन आणि विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे त्यासोबतच शेतकरी वर्गाला डायरेक्ट गालाची बाजारपेठ व ग्राहक ते शेतकरी याच्याबरोबर समन्वय सलोख्याचं नातं जोडलं जाणार आहे त्याचबरोबर एक, एक ते तीन गट नंबर दोन चार ते सहा गट नंबर तीन सात ते दहा गट नंबर चार खुला गट असा असणार आहे स्पर्धकांना कागद आयोजकांकडून पुरवला जाईल परंतु इतर साहित्य स्वतः आणावं लागेल सदर परीक्षेस ऑइल कलर वगळता कोणतेही प्रकारचे रंग वापरता येतील असं लोकसंदेश न्यूज बोलताना जिल्हा विकास कृषी अधिकारी मनोज वेताळ यांनी सांगितलंय या ठिकाणी दिनांक तेवीस ते सत्तावीस या दरम्यान फळ महोत्सवाचं जिल्हा प्रशासन त्याचबरोबर फळ महोत्सव समिती यांच्या वतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे वास्तविक पाहता मागच्या गेल्या वर्षीपासून आपण द्राक्ष महोत्सव घेतलेला होता द्राक्ष उत्पादनासाठी अग्रेसर असलेला सांगली जिल्हा आणि या जिल्ह्यात द्राक्ष पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांची हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशाने महाशिवरात्रीच्या निमित्ताने द्राक्ष दिन म्हणूनसुद्धा साजरा व्हावा आहे या संकल्पनेतून आपण हा द्राक्ष फळ महोत्सव या ठिकाणी घेत आहोत किती दिवस है दिनांक तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये हो हा ब्रह्मोत्सव होणार आहे या फ्रमोत्सवाच्या कालावधीमध्ये आपण द्राक्षापासून फळांपासून तयार केलेल्या पाककृती स्पर्धा फळांपासून फळांची चित्रकला स्पर्धा त्याचबरोबर महिलांसाठी फळ सजावट स्पर्धा आणि होम मिनिस्टर स्पर्धा अशा पद्धतीचे कार्यक्रम त्याच्यासोबत ठेवलेले आहेत टायमिंग आज या ठिकाणी हा तेवीस ते सत्तावीसच्या कालावधीमध्ये होणारा ब्रह्मोत्सव सकाळी दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या